नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजाभवानी स्टेडियमचा एक वेगळा प्रकार दाखवणार आहेत. दररोज पळा आणि शुगर बीपीला जाळा. दररोज पळा, शुगर बीपीला जाळा. आता हा वीस राऊंड पूर्ण झालेले आहेत. आता एक दुसरा प्रकार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न छप्पन सत्तावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकोणसष्ट एकाहत्तर बहात्तर
हॅलो. हां. बरं बरं. बरं बरं येऊ दे.
अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी एकोणनव्वद नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर दोन तीन चार पाच सहा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास एकावन्न त्रेपन्न चौपन्न चौपन्न साठ चौसष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर चौऱ्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव त्र्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एक.
हो हो. वाघ उपशीच की. वा वाघ उपशीच की. बरं बरं बरं. हो. हो. हो हो हो. हो.
हे किमान शंभर शंभरचे चार पाच पॉईंट करा आणि रेग्युलर घाम काढा. घाम शंभर टक्के येतो. ते घाम येतो का नाही ते बघू आपण. हे रेग्युलर करा. मला बोलता येत नाही, तुम्हाला तर निश्चित पहिल्या स्टार्टला बोलता येणार नाही. रेग्युलर व्यायाम करणारे माणसं बोलू शकतात, पण त्याचा दम वाढतो, चांगलं शरीर बनतं, घाम निघतो आणि शुगरला जाळतो. म्हणण्याचा उद्देश असा आहे, रेग्युलर पळा, रेग्युलर पळा आणि शुगरला जाळा. हे घाम रेग्युलर पळा, शुगरला जाळा. हे माझ्या मित्रांनो रेग्युलर का. दुसरा एक व्यायाम आज करा, करा फास्ट, तुम्हाला जेवढं जमते तेवढं. किमान शंभर पन्नास शंभर पन्नास करा. शरीराला त्रास द्या. शरीराला आज त्रास दिला तर म्हातारपणा सुख, आज त्रास नाही दिला तर हागणं मुतणं सुद्धा बंद. उठा येणार नाही, बसा येणार नाही. तुम्हाला नात्यातले माणसं तांब्या सुद्धा भरून देणार नाहीत. लवकर कसं मरतंय म्हातारं ह्याची वाट बघतील. कमवलेली इस्टेट लुटण्याचा प्रयत्न करतील. इस्टेट असावी पण जन्म दिलेला बाप नसावा असं वाटणार म्हातारपणात. म्हणून व्यायाम करा. हातुरणात न लोळता मारा, चटकन मारा. आपला कुणाला त्रास झाला पाहिजे झाला नाही पाहिजेत. आणि आपल्या त्रासाचा म्हणजे आपण जी म्हातारपणामध्ये आपल्याला त्रास होणार आहे त्या त्रासाचा त्रास इतराला होणे. स्वच्छ, सुंदर, आनंदीमय, निरोगीदायी जीवन जगा. रेग्युलर व्यायाम करा आणि आपल्या मित्रांना, आपल्या पत्नीला सुद्धा, आपल्या बायकोला घेऊन सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून व्यायाम करा. कारण आपली बायको सुखी तर आपण सुखी, आणि आपण दोघं नवरा बायको सुखी तर पूर्ण कुटुंब सुखी. पूर्ण कुटुंब सुखी ठेवण्यासाठी निरोगीदायी जीवन जगा. रेग्युलर व्यायाम या करायला आणि तुळजाभवानी स्टेडियममध्ये रेग्युलर व्यायाम करा या एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.
आणि असेच घाम काढणारे, शरीराला त्रास देणारे, बी पी शुगर पळवून लावणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, धन्यवाद.